हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे तो म्हणजे दहा जून. तर आज आहे दहा जूनला आपली विनायक चतुर्थी. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे विनायक चतुर्थी म्हणजे आपल्या बाप्पाचा दिवस आहे. संकष्टी चतुर्थीप्रमाणेच हा दिवस असतो. आजच्या दिवशी काय काय लोक उपवास सुद्धा करणारे करतात. म्हणजे विनायक चतुर्थीला बहुतेक जण उपवास सुद्धा करतात. संकष्टी चतुर्थीच्या प्रमाणेच त्याला सुद्धा तितकाच मान आहे, जेवढा मान आपल्या संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारक चतुर्थीला आहे, अगदी तेवढाच मान विनायक चतुर्थीला सुद्धा असतो. तर आज माझी दिवसाची सुरुवात ती म्हणजे सकाळी देवपूजेनेच झाली. आज काही ना चहाने वगैरे नाही झाली सुरुवात, कारण बाकीच्या व्हिडिओजमध्ये वगैरे मी पहिलं चहा दाखवतो आणि तेव्हा माझी सुरुवात होते. पण जेव्हा अशी पूर्ण डिटेल माझी डीप पूजा असते तेव्हा मी काहीही खात नाही, फक्त पाणी पितो आणि त्याच्यावरती मग पूजा होते माझी. आणि मग त्याच्यानंतरच मी काही ना काहीतरी नाश्ता असेल काय मग तो खातो, तोपर्यंत मी काही खात नाही. तर आज मी सगळे देव जे आहेत ते माझी डिटेल सगळे स्वच्छ केले, कारण पाच दिवस तरी पूजा झाली नव्हती. समजने वाले को इशारा काफी होता है, त्याचीच गोष्ट आहे. तर पाच दिवस तरी पूजा झाली नव्हती घरात. तर म्हटलं आज पूर्ण देव उजळूयात आणि आज विनायक चतुर्थी आहे अनायसे, तर आज उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं होतं. तर असे काही दिवस असतील ना तेव्हा तुम्ही उंबरठ्यावरती ना आपल्या हळदीचं लेपन नक्की करा. तर आज विनायक चतुर्थी होती म्हणून मी हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं. आणि असंच नाहीये की आपण फक्त गुरुवार शुक्रवार ह्याच वेळेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. विनायक चतुर्थी असो किंवा ज्या दिवशी तुम्हाला समजलं की आजचा दिवस चांगला आहे, बाप्पाचा आहे, महादेवाचा आहे, किंवा ते अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार किंवा अंगारकी चतुर्थी असते, संकष्टी, त्याच्यानंतर हा विनायक चतुर्थी, दुर्गाष्टमी, तर ह्या दिवशी असं सगळं आपण उंबरठ्यावरची डिटेल पूजा करायची असते. म्हणजे लेपन करायचं, संपूर्ण आपले देव उजळवायचे, छान सगळं सागर संगीत म्हणायचाल तर तशी पूजा करायची असते.
सगळं डिटेल स्वच्छ करायचं. आता मी देवघर वगैरे जे जे माझं काय होतं ते सगळं छान डिटेल स्वच्छ केलं, कारण स्वच्छता देवपूजेमध्ये खूप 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 महत्त्वाची असते. जर स्वच्छताच नसेल तर तिथे देव कसा वास करणार? माता महालक्ष्मी सांग म्हणजे माता महालक्ष्मीचं असं असतं की जिथे स्वच्छता तिथे महालक्ष्मीचा वास असतो. अगदी त्यातलीच गोष्ट आहे, जिथे स्वच्छता असेल. आता धुळीत पाच दिवस तरी माझा नारळ पण इतका पूर्ण सुकून गेला होता. पूर्ण नवीन कोरा नारळ कसं असतं विदाऊट पाणी न मारलेला, तसा तो नारळ माझा झाला होता. मग त्याला पण मी देव उजळेपर्यंत भिजत ठेवलं पाण्यामध्ये, पूर्ण डीप पाण्यात भिजत ठेवलं तरी तो वरती येत होता, पण त्याची पूर्ण बाजू जी होती ती पूर्ण छान भिजली होती. तर मंगळ कलशाचं पाणी आपण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण दररोजच बदलत असतो. आणि तुम्हाला सर्वांना माझे देवपूजेचे जे खास व्हिडिओ असतात ते तुम्हाला सर्वांना खूप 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 आवडतात. मग आज म्हटलं की देवपूजा पण आपण सुरुवात म्हणजे देवपूजेचं पासूनच सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर उद्याच्या व्लॉगमध्ये पण काय काय स्पेशल येणार आहे, कारण आम्ही शनिवार रविवारी गेलो होतो माझ्या मामाकडे नालासोपाऱ्याला, तर तिकडे पण आम्ही काय काय मजा केली त्याची सुद्धा व्लॉग येणार आहे. तर म्हटलं आज विनायक चतुर्थी आहे तर विनायक चतुर्थीचा आपण व्लॉग पहिलाच अपलोड करून घेऊया, म्हणजे मग तो नंतर अपलोड करता येईल. तर आता सगळ्यात महत्त्वाचा टास्क आला तो म्हणजे आपला म्हणजे आपल्यासाठी तर माझ्यासाठी देवपूजेचे सगळ्यात महत्त्वाचे टास्क आहेत. कुठलीही देवपूजा असो तो माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा टास्क आहे. आणि टास्क म्हणण्यापेक्षा मी तर टास्कच म्हणेल, पण पण मी जी पूजा करतो किंवा मी जे काही करतो ते मनोभावे करतो. माझ्या मनात असलेल्या शक सॉरी भक्तीच्या ह्याच्यामध्ये वरच्या मी त्याच्यावरती म्हणजे पूजा करत असतो. माझं भक्तीचं जे मन आहे ते मला नेहमी सांगतं की पूजा करा, सेवा करा, मी तेच करतो. आणि ते माझ्यासाठी एक काम नसून ते उलट माझं ते कर्तव्य आहे. देव आपल्याला आपल्या एवढी काही गोष्टी देतो, तर त्याने आता आपल्याला चांगलं एवढं आयुष्य दिलंय, सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या सोयीस्कर दिल्या आहेत, त्याने त्या देवानेच तर दिल्या आहेत आपल्याला. माहिती आहे आपली त्यासुद्धा मेहनत आहे, पण त्याने जन्म देणारा सुद्धा तोच आणि घेऊन जाणारा सुद्धा तोच. मग आपण त्याच्यासाठी थोडासा वेळ का का नाही काढू शकत? तर म्हणून मला तर वाटतं नेहमी की सगळ्यांनी देवपूजा करावी. एकदा मी एका व्हिडिओ तुमच्यासाठी कोरडी देवपूजेचा नक्की घेऊन येणार आहे, ज्यांना खरंच जमत नाही, जे माझ्यासारखे आहेत, माझ्यासारखे म्हणजे कॉलेज कॉलेजला जातात, शाळेत जाऊन, तर माझे मी शाळेत असल्यापासून सेवा करतो देवाची, तेव्हा पण मी देव उजळवायचो, सगळं काय काय करायचो. त्याच्यावरती एक डिटेल मी व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, कोरडी देवपूजा कशी करतात ते. आणि त्याच्यासोबत अजून एक महत्त्वाचं आहे की आज मी ना गजरे आणले होते म्हणजे देवांना व्हायला. तर काल मी गेलो होतो अनायसे नालासोपाऱ्याला, तर मला ट्रेनमध्ये त्या गजरेला ताई मिळाल्या. सो मी त्यांच्याकडनं हे छान गजरे घेतले होते, थोडे जास्तचेच घेतले. पण उद्या मंगळवार आहे तर म्हणजे जर माझं झालं तर मी धनलक्ष्मीची कुंचनची सेवा करेन, मंगळवार आहे अनायसे.
तर उद्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा होऊन जाईल माझी. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना आता प्रश्न पडेल की गजरे व्हायले म्हणजे मेघांजली कोलीताईसारखं देवांना सुद्धा गजरे व्हायले. तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल की ह्या वयाची म्हणजे ह्या ज्या पिढीची ज्या हे जे जनरेशन आहे ते मोठ्या माणसांकडनं बघूनच शिकणार. तुम्ही नेहमी ब-, म्हणजे मला कमेंट येतात, तुझं स्टार्टिंगचा जो इंट्रो आहे म्हणजे जे स्टार्टिंगला मी म्युझिक लावून वगैरे करतो तर ते त्यांच्यासारखं आहे. सो आपण मोठ्यांचं बघूनच शिकणार, थोडी आपली स्वतःला एवढी कल्पकता आहे की आपण ती स्वतः करू शकतो. जर मला काय सुचलं तर मी नक्कीच त्यामध्ये बदल करेल. मी तुमची सुद्धा नक्की मदत घेईल. तुम्ही पण मला सांगा की इंट्रोला नक्की मी एक्झॅक्ट कसं काय करू की ज्याच्याने तुम्हाला सुद्धा आवडेल आणि ते ब-, चांगलं आपल्या यूट्यूबला वाटेल. तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ना मला त्यामध्ये काहीही गैर वाटत नाही, कारण माणूस हा मोठ्यांचं बघूनच शिकतो. जो लहान आहेत ना ते लोक मोठ्यांचं बघूनच शिकतात. तरी अजून आम्ही आमच्या पायावरती उभे नाही की आम्ही आमचे स्वतःचे निर्णय घेऊ शकतो. त्या निर्णयामध्ये काय होईल काय नाही त्याची आम्हाला साधी भनकसुद्धा नसते. म्हणून आताच्या जनरेशनची जी मुलं आहेत किंवा जे काही जे असेल ते आताच्या जनरेशनची साधी आहेत ते लोक तर मोठ्यांचं बघूनच शिकणार. आणि मेन तर म्हणजे मोठ्यांचं बघूनच माणूस शिकतो, कोणाचं बघूनच माणूस शिकतो, हे मेन म्हणजे त्यामध्ये पॉइंट आहे. तर आता माझी छान देवपूजा झालेली आहे सगळ्यामध्ये. मी आशा करतो मला जे बोलायचं आहे ना ते तुम्हाला सगळ्यांना नक्की समजलं असेल की एक्झॅक्टली मला काय बोलायचं आहे. तर आता छान अशी माझी पूजा झालेली आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं आपली जी पूजा होती म्हणजे जे काय आज आपण केलं आहे, सोमवारची विनायक चतुर्थी आहे आज आणि ते आजची आपली पूजा झालेली आहे पूर्ण. आणि आज सर्व देवांची छान अशी पूजा झाली. बऱ्याच दिवसांनी पूजा झालेली आहे, पाच पाच दिवसांनी तरी पूजा झालेली आहे. आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतंय घरामध्ये. आणि जोपर्यंत घरात पूजा होत नाही ना तोपर्यंत मी खरंच सांगतो घरात पॉझिटिव्हिटी नसतात, तेव्हा नेगेटिव्हिटी थोडीफार प्रमाणात तरी असते. जेव्हा आपल्या घरामध्ये पूजाच होत नाही, जेव्हा घंटानादच होत नाही, तेव्हा घरामध्ये नेगेटिव्हिटी ही असतेच. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये नित्यनियमाने पूजा होते, नित्यनियमाने वाचन, स्तोत्र, मंत्र पठण होतं किंवा लावलं जातं, आपण आता मी कसं युट्यूबवरती वगैरे टीव्ही मध्ये लावत असतो, तर त्याच्याने सुद्धा घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्ह वाईब्स हे येतच असतात. तर अशा पद्धतीने आजची आपली छान पूजा झालेली आहे. तुम्हाला मी नक्की दर्शन देईल पूर्ण डिटेल. आणि काल अनायसे आम्ही नालासोपारावरनं घरी येत होतो, आजीकडे गेलो होतो म्हणजे मामाकडे माझ्या, तर तेव्हा मी येत होतो तर तेव्हा मला छान <laughs> म्हणजे ट्रेनमध्ये गजरेवाला ताई मिळाला, असं त्यांच्याकडनं मी गजरे सुद्धा घेतले होते. तर आज छान देवांना सुद्धा, माझ्या कुलदेवीला आणि महालक्ष्मी मातेला, महादेवाला, काय सोमवार आहे, विनायक चतुर्थी आहे आणि म्हणून महादेवाला अति गजरा नाहीये, नाही तुमचा गैरसमज होईल, तो गजरा नाहीये, ते शेवंतीचं छोटंसं फुल आहे.
तर ते आहे. त्याच्यानंतर सर्व देवींना, ज्या दोन माझ्याकडे देवी आहेत, म्हणजे रुक्मिणीपासून आपल्या अन्नपूर्णा माता, आपल्या ज्या काही देवी आहेत त्या सर्व देवींना त्या छान मस्त मी मोगऱ्याचे फुलं वाहिलेली आहेत, अर्थात गजरा अर्पण केलेला आहे. जर मी आता डोक्यावरती असं ठेवलं होतं ना देवीचा गजरा, तर पाठचे देव दिसणार नाहीत, म्हणून मी देवीच्या समोरूनच असं गजरा मांडतो, म्हणजे घालतो. आणि महालक्ष्मी मातेला सुद्धा मी अगदी आज तसाच गजरा घातलेला आहे. पहिलं गुलाबाचं फुल अर्पण केलं होतं, पण ते गुलाबाचं फुल राहत नव्हतं, मग ते गुलाबाचं फुल मी आपल्या श्रीयंत्राला वाहिलं, म्हणजे महालक्ष्मीलाच वाहिल्यासारखं झालं. तर अगदी अशी सिंपल आजची पूजा माझी झालेली आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी महालक्ष्मी मातेसाठी किंवा बाकी सर्व देवांसाठी कुठले धूप वापरतो आणि कुठले सध्या नवीन धूप मी आणलेले आहेत. तर आता तुम्हाला सर्वांना देवघराचे इथे हे जे तीन डबे दिसतात, तर हे नक्की कसले डबे आहेत? तर हो, मी तुम्हाला सांगितलं आता मी देवांसाठी कुठले धूप वापरतो, एकदम जास्त धूर न करणारे किंवा एकदम सेंटेड जास्त हे नाहीये, खूप सुंदर अति धूर न करणारे असे छान धूप मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. ते म्हणजे हे धूप मी माझ्या मामाच्या दुकानात घेतलेत आणि खूप रिझनेबल रेट्समध्ये मला धूप पडतात आणि खूप छान छान फ्लेवर्समध्ये मेन म्हणजे हे धूप आहे. आणि ह्याच्या एक धूपचा डब्बा असा हा भेटतो. हा मी कस्तुरीचा धूप डब्बा घेतला होता, हा मी पहिला कस्तुरीचा धूप डब्बा घेतला होता. म्हणजे बघितलं होतं की आपण ट्राय करूया की कसा आहे हा धूप, जास्त धूर करतो का, एकदम मीडियम धूर आहे का, तर त्याच्यासाठी म्हणून हा मी धूप घेतला होता. तर मग हा श्रीजीचा आहे, श्रीजी कंपनीचा, हा कसला पेड प्रमोशन नाही आहे, पण मला पर्सनली जे आवडलं ते मी तुम्हा सर्वांना सांगतोय की तुम्ही पण हे नक्की धूप घ्या आपल्या देवांसाठी. बघा किती लाईट आणि एकदम हळू, जास्त पण जास्त धूर करत नाहीये तो, तुम्ही इथे बघू शकता, जास्तही धूर होत नाही, एकदम लाईट देवाच्या इथे धूर सुरू आहे. आणि आता मी जो धूप लावलाय तो म्हणजे लावलाय मी आता धूप मोगऱ्याचा. तर हा बघा, हा तो मोगऱ्याचा धूप आहे, एकदम सेम त्याचं हे येतं, मोगऱ्याचा धूप आहे, हा मोगरा स्टिक आहे, हा पण श्रीजीचाच आहे. पुन्हा एकदा सांगतो, हा कुठला पेड प्रमोशन नाहीये, पण तुम्हाला मी सांगतोय की कुठली कंपनी छान बेस्ट आहे, कुठल्या कंपनीचे तुम्ही धूप वापरले पाहिजेत. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी बरेचसे अगरबत्ती किंवा धूपवरती चॅनल आपले व्हिडिओज आहेत ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तो तुम्ही अजूनही बघितले नसेल तर जाऊन बघा, त्याची लिंक मला जमेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये मी देईन. तर ही अशी सिंपल, आणि हा मोगऱ्याचा खरंच मला ना खूप आवडला, मोगऱ्याचा पर्सनली मला आवडला, कस्तुरीपेक्षा मला मोगऱ्याचा पर्सनली खरंच खूप खूप आवडला, कारण त्याचा खरं सुगंध मोगऱ्यासारखाच येतो जेव्हा आपण ह्याला प्रज्वलित करतो. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माता महालक्ष्मीला अर्थात देवी महालक्ष्मीला मोगरा खूप प्रिय असतो किंवा सुगंधित धूप किंवा सुगंधित फुलं महालक्ष्मी मातेला खूप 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 प्रिय असतात.
तर ते म्हणून आता मी मोगऱ्याचा धूप लावला, तर त्याचा सुगंध सुद्धा मोगऱ्यासारखाच येतोय. आणि आज मी छान गजरे सुद्धा वाहिले होते. तर हा एक सुंदर हा श्रीजीचा मोगरा कंपनीचा धूप स्टिक आहे आणि हा तुम्हाला काहीसा असं फुल पॅक करून मिळाला भेटला जातो आणि खूप चांगला असतो. आणि आतमध्ये बघा असं काहीसा असतो धूप स्टिक, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवतो. त्यामध्ये ही प्लेट मिळते आपल्याला, म्हणजे त्याच्यावर आपण धूप स्टिक आपली ठेवू शकतो आणि खूप छान हा धूप असतो. बघा ही अशी काहीशी स्टिक असते. सो ही स्टिक तुम्ही एक प्रज्वलित केली तर हा कमीत कमी वीस वीस मिनिटं प्लस तरी चालतो. पण आपल्या देवपूजेमध्ये देवांसाठी तेवढं तरी खूप आहे, कारण जास्त पण धूर बरा नव्हे आपल्या घरामध्ये. तर असला तरी चांगला असतो, पण काय असतं आता आम्ही सगळ्यात छान टाईल्स लावतो, तिथे जास्त तेलकटपणा टाईल्सला पकडला जातो किंवा काय वेळेस वरती काळं होण्याची सुद्धा शक्यता असते आपला सिलिंग जो असतो तिकडे. म्हणून लिमिटेड तुम्ही घरामध्ये धूर करा. धूप जो आपण जाळत असतो कप धूप, तो जाळला तरी चालेल, पण हा धूप खूप खूप बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की परचेस करा. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही की तुमची जे पैसे तुम्ही द्याल ना, तर हा एक डबा मला साठ रुपयाला पडतो, हा एक डबा मला साठ रुपयाला पडतो. सो तुम्ही हा नक्की घेऊ शकता. हा सत्तरला बाहेर म्हणजे बऱ्याचशा प्राइजेस मध्ये तुम्हाला अवेलेबल होतो. कारण मी ज्यांच्याकडनं हे नेहमी घेतो त्यांच्याकडे रिझनेबल रेट्समध्ये आपल्याला मिळतात. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्यांच्याकडनं त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे घेऊ सुद्धा शकता. तर अजून एक छान एक फ्लेवर आहे, तो म्हणजे हा लेव्हेंडरचा. तर हा लेव्हेंडर एक फ्लेवर आहे, हा पण श्रीजीचाच आहे. तर हा मी अजून ओपन केला आहे, फक्त मी सुगंध येण्यासाठी ओपन केला होता, अजून हा मी यूज केला नाही. सो ह्याचे तुम्हाला मी रिझल्ट देऊ शकत नाही की हा लेव्हेंडरचा नक्की कसा आहे. सो सो असा हा मी आजचा छोटासा व्लॉग केला होता. त्याचं सगळे लिंक किंवा ह्याचे सगळी नावं तुम्हाला मी सगळे डिस्क्रिप्शन मध्ये देईन. तसं सिम्पलचा आजची माझी पूजा झाली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि विनायक चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. छान बाप्पाची सेवा करा, आज बाप्पाचं स्तोत्र मंत्र पठण करा. चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.